मराठी यात्रामध्ये महाराष्ट्रातील 360 किल्ल्याच्या जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. जे लोक माझ्या चॅनलवरती नवीन आहेत, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा वेळ वाया जाणार नाही याची गॅरंटी मी घेतो. अल्फाबेटनुसार हा 19 नंबरचा अलंग किल्ला सह्याद्रीच्या रहस्यमय दगडामधील हा लपलेला किल्ला आहे. एक असा किल्ला जिथे आजही जाणं धोकादायक वाटतं. अलंग, मदन आणि कुलंग हे किल्ले मराठा साम्राज्याच्या सुरक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे होते. म्हणूनच तर इतिहासामध्ये म्हटलं जातं, AMK triangle was the protective chain for Maratha empire. या अलंग किल्ल्यावर आजही दिसतात पाण्याची टाके, काही गुफा, काही सुरंगा आणि काही शस्त्र प्रणाली आजही तिथे उपस्थित आहे. अशा दुर्गम किल्ल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य जे आहे आजही राहील. ट्रॅकर्स प्रेमी जे आहे आजही दूरदूरून इथे येतात, या किल्ल्याला ट्रेक करतात आणि इथल्या काही रहस्यमय जागांचा अनुभव घेतात. तेव्हा त्यांना लक्षात येते की त्या काळामध्ये याच किल्ल्यावरती राहण्याचं काय महत्त्व होतं आणि का हा किल्ला मराठा साम्राज्यासाठी अतिशय महत्त्वाचा. आणि हे जाणून घेण्यासाठी या किल्ल्यावर नक्की एकदा.